शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, पीक कर्जाच्या नियमात मोठा बदल झालेला आहे. हा नियम काय झालेला आहे, कोणकोणते नियम बदल करण्यात आलेला आहे, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तसेच शेतकऱ्यांना कसा आता दिलासा मिळणार आहे ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर तुम्ही आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असे शेतीविषयक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे आणि केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत 1 ऑगस्टपासून महाराष्ट्रात पीक कर्ज वाटपाची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन केली जाणार आहे. या महत्त्वपूर्ण बदलामुळे शेतकऱ्यांना आता बँकांचे चकरा मारण्याची, कागदपत्रांची धावपळ करण्याची आणि तांत्रिक अडचणींचा सामना करण्याची गरज भासणार नाही, ज्यामुळे ज्यांचे श्रम आणि वेळ वाचणार आहे. ॲग्रीस्टॅक ही देशभरात सुरू असलेली एक व्यापक योजना आहे, ज्यामध्ये महाराष्ट्राने दुसऱ्या क्रमांकावर स्थान पटकावले आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत महाराष्ट्रातील 1,10,87,994 शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार करण्यात आले आहेत. या शेतकऱ्यांच्या सर्व माहितीचा एक डिजिटल डेटाबेस तयार झाला असून यामध्ये जमीनधारणा, पीक माहिती, मृदावस्था, हवामान आणि सरकारी योजनांचे लाभ अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश आहे. हा डेटाबेस पीक कर्ज प्रक्रियेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मागील आठवड्यात केंद्रीय वित्त, कृषी आणि सहकार मंत्री विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी राज्यातील विविध अधिकाऱ्यांशी बैठक घेतली. या बैठकीत ॲग्रीस्टॅक डेटावर आधारित पीक कर्ज वाटप करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यामुळे आतापर्यंत प्रायोगिक तत्वावर सुरू असलेली ही योजना थेट प्रत्यक्षात अंमलात येणार आहे. 1 ऑगस्टपासून ही सुविधा सुरू होणार असून पुढील रब्बी व खरीप हंगामासाठी ऑनलाईन कर्ज प्रक्रिया हीच मुख्य प्रणाली होणार आहे, ज्यामुळे कर्ज वाटप प्रक्रिया अधिक सुलभ होईल. या नवीन प्रणालीमुळे शेतकऱ्यांची अनेक वर्षाची अडचण दूर होणार आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी अनेक वेळा 7/12 उतारे, उत्पन्न प्रमाणपत्रे, रहिवासी दाखले, बँक खाते तपशील आणि पीक पद्धती यासाठी अनेक ठिकाणी फेरफटका मारावा लागत होता. आता मात्र हे सर्वच डेटा एका प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असल्यामुळे कर्ज प्रक्रियेस लागणारे कागदपत्रे आपोआप उपलब्ध होतील. यामुळे शेतकऱ्यांची वेळ, पैसा आणि श्रम वाचणार असून कर्ज वाटप प्रक्रियेला वेग येणार आहे. या निर्णयामुळे शेतीत तंत्रज्ञानाचा वापर वाढणार असून शेतकऱ्यांचे जीवनमान अधिक सुकर होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आता 1 ऑगस्टपासून या नियमामध्ये बदल होणार आहे आणि सर्व गोष्टी ऑनलाईन आता उपलब्ध करता येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची धावपळ आणि त्यांचा वेळ हा वाया जाणार नाही, धावपळ होणार नाही, हे या नियमांच्या बदलांमागचं मुख्य कारण आहे. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.